नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत एकदम फिरायला खूप मोठ्या जंगलामध्ये. तर मित्रांनो, आता आपण इथं बसणार आहोत थोडा वेळ, त्याच्यामुळं इथं थोडं आपण थम्सअप घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, आज म्हणजे ऊन दर दिवशी आता ऊन खूपच राहतं ना, त्याच्यामुळं थोडं थम्सअप प्यायल्याशिवाय पुढचा मार्ग सुचत नाही. म्हणजे उन्हामध्ये थम्सअप हा पिल्याच पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळं आम्ही थम्सअप प्यायला आलो आहोत आणि आता इथं आता आम्ही बसून थोडा एन्जॉय करतो. तर तुम्हाला जे काही होणार आहे ते तुम्ही ब्लॉग्समध्ये पाहायचं आहे मित्रांनो.
मी हो आयफोन गेला, त्यावरून टाकवला, लॅपटॉपवर आला, त्यावरून टाकवला.
दादा मी काय करून उठीन ना.
आ- आज मस्त चेस करू हो.
हम्म, एकदम खुलकर. आज म्हणजे थोडा मोठे मोकळे वातावरणात आलोय ना, त्याच्यामुळं आज चांगला मस्तपैकी खा प्या मजा करा.
हा.
ई चेस करा.
करा. ही ही पाय ना अरे तुम्ही पका भरलास रे.
नाही काय आता ये ना.
तप्पे ना तो. या.
हम्म.
चला चिअर्स.
चेस.
<laughs> थोडा काय ती गरम होत चाललं होता ना, वर जाता जाता तर गरम होईता बेस लागताही नाही.
मी सांगा लवकर
नाही मग पिऊन मग फायदा नाही.
हम्म,
एक तर हे गार तर हाच बेस.
गार तर हाच बेस ना, तर पिला नाही ती बरा मग. तर मित्रांनो, आता आम्ही थम्सअप बिम्सअप पिऊन झालो मोकळे. हे पाहू शकता आमचं इथं बसलो होतो थम्सअप प्यायला आणि वेफर्स बिफर्स पंजाबी तडका बिडका काय असेल नसेल ते आणला आणि खाला.
धर जरा.
आता थोडं चांगलं वाटलं, म्हणजे सकाळपासून एक बार जेवण केलं होतं नऊ वाजता, त्याच्यामुळं कमी जेवण करेल होतं, त्याच्यामुळं मग इकडे येऊन थोडं वेफर्स आणले आणि त्याच्यानंतर एक थम्सअप आणला, ते पिऊन आता थोडं
अरे आले.
तर मरा जवळ ना
चांगलं वाटलं मित्रांनो, कारण इकडे ऊन आहे त्याच्यामुळं थम्सअप तर प्यायलाच लागतं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर थोडं मोकळ्या वातावरणामध्ये येऊन बसलो आणि मोकळ्या वातावरणामध्ये जर असलं तर खूप छान मनाला फील होतं, त्याच्यामुळं मोकळ्या वातावरणामध्ये येऊन बसलो इकडे.
इकडे गाडी बिडी घेऊन आलो. त्याच्यानंतर खूप चांगलं मोकळ्या वातावरणा म्हणजे चांगल्या मोकळ्या
इकडे आलो तर मला आपल्या गत वाटत आहे.
अरे ढेकुरा एवढा पिऊन टाक.
वातावरणामध्ये इकडे येऊन बसलो. तर हे पहा, चार मित्र आलो होतो.
तर हाय मित्रांनो,
हाय करा रे.
हाय.
इकडे एक गाडीवर आहे. <laughs>
थोडा थंडा उरला काय रे करू.
पिऊन घे ना थोडा, घे आणून. त्या काय ते मलाही जास्त पोटात त्याच्यामुळं मग ती जास्त आता वर जायला लागेल, त्याच्यामुळं नाहीच आता.
नाही रे, आता पेवाच नाही, जास्त झालाय. आणि एकच ना गरज पिल्ला.
हे पाय ना कसं कळत आहे थम्सअप पेलाय
पे रे
हा?
तरी. ए दाजी, थम्सअप पेलाय तरी पाहिलं.
पे जुरुक आता थोडा घ्या आणून, नाही काय हो.
चला आता होय.
तर मित्रांनो अशा प्रकारे बसून आम्ही थोडं एन्जॉय केला
लवकर.
माझ्यात लाव तुला.
आणि थोडं मनाला पण चांगलं वाटलं आणि खूप चांगलं इकडे वातावरण ते इकडे चांगलं वातावरणामध्ये पण थोडं चांगलं वाटलं मित्रांनो.
थम्सअप पेलाय तरी पाय ना कसं.
इकडे सगळीकडे नुसतं गवत आहे आणि सगळीकडे एकदम मोठा बरड आहे, बरडा आहे, त्याच्यामुळं खूप चांगलं वाटलं इकडे येऊन. गर्दी नाही, बिर्दी नाही, काहीच नाही, एकदम मोकळं, फक्त पक्ष्यांचा आवाज आणि एकदम शांत वातावरण. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचा एन्जॉय झाला. मित्रांनो ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.
वंदे मातरम.